सोलापूर Madha break. महिलांना राजकारणात समान संधी देण्याची भूमिका असलेल्या पक्षातच महिलांच्या निवडणुक लढवण्यावर अटी घालण्याचा प्रकार समोर आला आहे. मानेगाव जिल्हा परिषद गटाची उमेदवारी मिळवण्यासाठी 2026ची माढ्याची नगरपंचायत निवडणूक लढविणार नसल्याचे स्टॅम्प पेपरवर हमीपत्र देण्यास सांगितल्याचा खळबळजनक आरोप राष्ट्रवादीचे नेते दादासाहेब साठेंनी आमदार अभिजीत पाटील यांच्यावर केला आहे. हा आरोप म्हणजे भारतीय संविधानाचा अपमान असून महिलांच्या राजकीय अधिकारावर गदा आणण्याचा प्रयत्न असल्याचे श्री साठे म्हणाले. महिलांना 50% आरक्षण देणाऱ्या पक्षातीलच आमदाराकडून अशी मागणी होत असल्यास हा पक्षाच्या धोरणाचा छेद असल्याचे स्पष्ट केले आहे. या घडलेल्या प्रकरणावर पक्षाच्या वरिष्ठ नेतृत्वाने भूमिका स्पष्ट करावी. प्रभारीपदी नियुक्ती करून देखील पक्षाच्या आमदार खासदारांनी तिकीट वाटपात विश्वासात घेतले नसून त्यांनी पक्षीय निवडणूक प्रक्रियेतून डावले असल्याचे आरोप देखील पत्रकार परिषदेत त्यांनी केलाय. विधानसभेची निवडणूक विरोधात लढविण्याचा राग मनात धरून आमदार अभिजीत पाटील यांनी पक्षाचा एबी फॉर्म दिला नसून जिल्हा परिषदेचे तिकीट कापल्याचा गंभीर आरोप साठेंनी केलाय. या प्रकरणावर दोन राष्ट्रवादीतील अंतर्गत कलह चव्हाट्यावर आला आहे. या प्रकरणावर आमदार अभिजीत पाटील काय भूमिका मांडतात हे पाहावं लागेल. ऑनलाईन रिपोर्टसाठी संदीप शिंदे, माढा.
आणि कुठल्याच हे आपल्या माध्यमातून हे ज्यावेळेस प्रकाशित होईल त्यावेळेस कुठल्याच महिलेला हे चालेल असं मला वाटत नाही. सगळ्याच महिलांचा अनादर केला आहे त्यांनी. ज्या पदावर बसलेल्या महिला आहेत त्या सगळ्याच महिलांचा त्यांनी अनादर केला आहे म्हटलं तर काय वावगं होणार नाही.
या संदर्भात काय पक्षाच्या वरिष्ठांकडे वगैरे तुम्ही याची काय कल्पना दिली का सदरचा प्रकार झाला?
मी कल्पना नाही दिली, पण नगराध्यक्षांनी आज बऱ्यापैकी ते कोणाकोणा संपर्क झाला ते सांगेल.
वरिष्ठ पातळीवर माननीय आपले प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे साहेब यांच्याशी माझा संपर्क फोनवरून सकाळपासून 2-3 वेळा झालेला आहे. त्यांना पण सर्व गोष्टी मी ह्या सांगितलेल्या आहेत की प्रभारी चार्ज म्हणून तुम्ही मला तालुक्याचा दिलेला होता, त्या तशी मी तयारी पण केली होती. आपली दोन्हीची युती झाली, दोन्ही पक्ष एकत्र आले, आम्हाला खरं आनंदच आहे ह्या बाबतीमध्ये. परंतु ह्या निर्णय प्रक्रियेमध्ये मला कुठेही त्यांनी सामावून घेतलेलं नाही आहे, कुठल्याही विषयी त्यांनी मला चौकशी केली नाही, कुठली जागा पाहिजेत वगैरे. तरीसुद्धा आम्ही 2 जागा आणि खालच्या 3 जागा पंचायत समितीच्या आम्ही मागितल्या होत्या, त्या बाबतीत हो ते तयार झालेले नाही आहेत. आणि शेवटी आम्ही एकच जागा दादासाहेबांची मानेगाव गटातून तरी त्यांना उमेदवारी द्या, कारण आपलं मानेगाव गटात चांगली तयारी झालेली आहे, काम झालेलं आहे, हे पण मी तटकरे साहेबांना सांगितलं. त्यावेळी ते तटकरे साहेबांनी विचारलं त्यावेळी काही प्रतिक्रिया काय येते, तर आमदार साहेबांचा हा प्रस्ताव की तुम्ही येणारी नगरपंचायत लढवायची नाही, हा प्रस्ताव त्यांनी आमच्यासमोर ठेवलेला आहे, तरच मी तुम्हाला मानेगाव जिल्हा परिषदेचं तिकीट देतो. ह्या गोष्टी मी तटकरे साहेबांच्या कानावर घातलेल्या आहेत. तटकरे साहेब म्हणले नगरपालिका सोडायचा विषय, नगरपालिका इलेक्शनचा इथं विषयच येत नाही, तो तुम्ही सोडण्याचं कारण पण नाही आहे काय. मी वरिष्ठ माननीय अजितदादांशी पण बोलून घेतो आणि आमदारांशी पण बोलून घेतो की तुम्हाला तिकीट देण्यासाठी मी त्यांना सांगतो. नंतर मी आपले संपर्क प्रमुख, संपर्क मंत्री अण्णासाहेब बनसोडे, माननीय अण्णासाहेब बनसोडे त्यांच्याशी पण संपर्क केला, त्यांच्याशी पण सविस्तर बोलणं झालं, त्यांना पण ह्या गोष्टी मी सविस्तर कानावर घातलेल्या आहेत. त्यांनी पण मला हे सांगितलं होतं की मी तुम्हाला तिकीट द्यायला लावतो, तुम्ही अशा काही गोष्टी नगरपालिकेच्या बाबतीमध्ये वगैरे हा चर्चा करायचा विषय पण नाही आहे, तुम्ही चर्चा पण त्या बाबतीत करू नका, तुम्हाला तिकीट मिळालंच पाहिजे, तुम्ही राष्ट्रवादीचे एक कार्यकर्ते आहात, तुम्ही विधानसभा राष्ट्रवादीच्या घड्याळ चिन्हावर लढवलेली आहे, त्यामुळे ह्या बाबतीमध्ये मी वरिष्ठ लेवलला आतापर्यंत संपर्क करून एवढ्या गोष्टी त्यांच्या कानावर घातलेल्या आहेत.
नेमकं ही सदरचं ही जे वक्तव्य आहे हे केलेलं नगरपंचायतचा प्रस्ताव मागितला, नेमकं हे वक्तव्य कुठं करण्यात आलंय, काय जाहीर वक्तव्य आहे का
आमदारांच्या त्यांच्या ऑफिसमध्ये, कार्यालयामध्ये
संपर्क आहे?
प्रस्तावच तसा आला ना तुमच्याकडे.
प्रस्ताव चर्चा त्यांनी केली, कोणीतरी लोकं आली माघारी गेली असं ते सांगतायत, पण दादासाठे तयार नाही. मग मला हे कळल्यानंतर मी आदरणीय राजाभाऊ चौरेंशी माझं बोलणं झालं. भाऊ म्हणले मी तिथं होतो, तसा प्रस्ताव त्यांनी दिलेला होता, मलाही ते मान्य झालं नाही. मी बाहेर उठलो आणि ऑफिसमधनं उठलो, मी बाहेर येऊन बसलो. मला काही ते ऐकावं वाटलं नाही, योग्य वाटलं नाही. मी त्यांना म्हटलं भाऊ योग्य नसलं वाटलं, त्यांचा प्रस्ताव असेल तर ठीक आहे, बोलून घ्या आमदारांना एकदा, काय म्हणतात बघा, आम्ही तयार आहेत, आता उपनगराध्यक्ष करायला तयार आहे आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये तुम्ही 9 घ्या, 8 आम्हाला द्या, तुम्ही 8 घ्या, 9 आम्हाला द्या, काय असेल ते चर्चेतनं विषय संपवता येतील, आम्हाला आमची तयारी आहे.
रात्री.
त्यानंतर रात्री मानेगाव गटातले काही कार्यकर्ते आमदारांकडे गेलते. आमदारांनी मला ते फोन करतो म्हणले होते, कार्यकर्ते गेलेले, त्यांचा फोन आला नाही म्हणून मी साधारण रात्री 1:45 वाजता त्यांना फोन केला, हो काय झालं, कुठं आहे तुम्ही, कुठपर्यंत आलाय? ते म्हणले आमदारांना आम्ही भेटलो. म्हणलं काय झालं? आमदार म्हणले की नगरपालिकेचाच विषय काढतात, आता नगरपालिकेचा विषय असल्यामुळं आम्ही त्यांना काय बोललो नाही, मग आम्ही हा प्रस्ताव दिला नगरपंचायत, मग मी पडलो असतो तर 5,000 मतांनी त्यांना मला का विरोध केला, मी निवडून आलो माझ्या नशिबाने, पण मी पडलोच असतो तर काय, त्यामुळं मी त्यांना नगरपंचायतीचं दिलं, त्याचं काय आलं नाही. मग त्यांनी मला तर सांगितलं, मी त्यांना म्हणलं तुम्ही आता परत आमदारांकडे जावा, आमदारांना सांगा, आठवण करून द्या की राजाभाऊ चौरेंनी तुम्हाला प्रस्ताव दादासाठींनी उत्तर दिलं आहे, परत काय करायचं ते तुमची चर्चा झालेली असं दादानी आम्हाला सांगितलं. दादांचा आता फोन झाला. मग ते कार्यकर्ते, ते त्यांचेच कार्यकर्ते ज्यांनी तुतारीसाठी रात्रीचा दिवस केला आमदारांना निवडून आणण्यासाठी, काल दादासाठीला तिकीट द्या म्हणणारी तीच मंडळी सगळी होती. आमचा साठे पार्टीचा एकही कार्यकर्ता त्यामध्ये नव्हता. ते पुन्हा गेले आमदारांकडे, जवळपास 4 रस्ता चौकात आल्यानंतर तिथून माघारी गेले, पुन्हा आमदारांना भेटले. आमदारांनी सांगितलं आलता राजाभाऊचा प्रस्ताव, पण ते आता बघू काय होणार नाहीत असं त्यांना सांगितलं. ते कार्यकर्ते परत आले. आणि ह्या प्रक्रियेमध्ये दुसरं, ह्या प्रक्रियेमध्ये जे जे कोणी आहेत, मग खासदार असतील, आमदार एवढी, त्यांचा सगळ्यांचाच निषेध मी ह्या ठिकाणी आपल्या माध्यमातून करतोय.
नाही, पण एकीकडे प्रभारी म्हणून चार्ज मिनलताईंना द्यायला पक्षाने दिला, एवढी मोठी म्हणजे चांगली जबाबदारी दिली आणि दुसरीकडे प्रभारींनाच जागा वाटपात विचारात घेतलं नाही असं म्हणायचं.
कसलंच विचारात त्यांनी घेतलेलं नाही. त्यांनी ज्यावेळेस दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्यास ठरल्यानंतर त्यांनी काही निरोपच आपल्याकडे दिलेले नव्हते
नाही, प्रभारी हे होतं ज्यावेळेस राष्ट्रवादी घड्याळ आणि राष्ट्रवादी तुतारी वेगवेगळे लढणार होतं त्यावेळेस प्रभारी होतं.
त्यावेळेस.
पण ज्यावेळेस निकालाच्या नंतर बऱ्याच घडामोडी झाल्यानंतर दोन्ही पक्ष एकत्र आले आणि त्यांनी अधिकार जे दिले खासदार आमदारांना, त्यामध्ये त्यांनी त्यांची जबाबदारी होती की बाबा ह्या तालुक्यामध्ये कोण घड्याळाचं काम करत होतं, कोण तुतारीचं काम करतं, त्यांना विश्वासात घेऊन निर्णय घेणं अपेक्षित होतं. पण त्यांना गरज वाटली नाही. त्यांनी दोघांनी खासदार आमदारांनी फेवर ऑफ, त्यांना पक्षाचं पडलेलं आहे असं काही दिसतंय, तिकीट वाटलं असं काय नाही. कारण काय उमेदवार जर आपण बघितले तर त्या उमेदवारांनी ना लोकसभेचं काम केलं आहे ना विधानसभेचं काम केलं आहे. आम्ही तर लोकसभेचंच केलं आहे, प्रामाणिकपणे केलं आहे. विधानसभेला आमच्या आम्ही लढलो आहे, आम्ही काही कोणाचं काम केलं नाही. अशा लोकांनासुद्धा त्यांनी त्या ठिकाणी तिकीट दिलेत, म्हणजे फेवर ऑफ, त्यांच्या फेवरमध्ये उद्या आपला गट, आपली पार्टी, पार्टीचं काय पडलेलं आहे असं दिसत नाही, पण आपला गट, आपल्याला वैयक्तिक मानणारी माणसं कशा पद्धतीनं निर्माण करता येतील, त्या माणसांना लोकांना कार्यकर्त्यांना कशा पद्धतीनं ताकद देता येईल म्हणून त्यांनी तिकीटं दिले. तर माझा तर 100% आरोप आहे, तसे लोक आहेत.
आणि विधानसभेला तर मी घड्याळावरूनच लढलेले आहे, मी तर कुठल्या चिन्हावरून पण लढलेले आहे. म्हणजे ज्या पक्षातून तुम्ही आज तिकीट वाटप करताय ते चिन्ह घेऊन मी लढलेले आहे, त्यांचा अधिकृत उमेदवार मी होते. आणि आज एकही चिन्हाचा जिल्हा परिषदचा आपल्याला उमेदवारासाठी आपल्याला एकही मिळत नाही बी फॉर्म.
आम्ही अर्ज भरला आहे, पक्षावरतीच भरला आहे, श्रेष्ठीलाही कळावं, मी तो काढून घेतो आहे, कारण AB form नाही मिळाला, अपक्ष म्हणून काउंट होतं, मी काढून घेणार. पण माझी भूमिका काही दिवसानंतर मतदानापूर्वी साठे गटाच्या कार्यकर्त्यांची, आता पक्ष तर मानता येणार नाही, कारण आता पक्षाने डावलला असेल, कारण हा सगळा प्रकार एकटे आमदार करू शकत नाहीत, हे खालून वरपर्यंतची शक्यता नाकारता येत नाही. तर 4-5 दिवसानंतर मी माझी भूमिका राजकीय काय असेल कार्यकर्त्यांची, साठे गटाची, आता पक्ष नाही राहिला आमच्यापाशी, साठे गटाची जी काही भूमिका असेल ती भूमिका आम्ही 4-5 दिवसानंतर स्पष्ट करणार आहोत. त्यावेळेस आम्ही आपल्याला विनंती करू, त्यावेळेस आपण यावं आणि सहकार्य करावं.